श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ आहे ना, याच्याविषयी माहिती आणली. हे पारायण कसं करायचं, कोणी करायचं, त्याचे नियम, त्याच्या अटी, सर्व काही माहिती घेऊन आलेलं आहे. बघा, जसं श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे तसाच हा श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथ इतकेच, याचे पण त्रेपन्न अध्याय आहे. नियम सगळे तसेच आहे. परान्न खायचं नाहीये. त्यानंतर म्हणजे पुरुषांनी दाढी वाढवायची नाहीये, चामड्याचं काही घालून वाचन करायचं नाहीये. त्यानंतर का महिलांनी काळ, महिला असे का पुरुष असं, काळं काही घालायचं नाहीये वाचताना. त्यानंतर एका लयात वाचायचं आहे, म्हणजे एक शब्द एकदम मोठा ओरडून बोलायचं, एक हळू असं नाही, एका आवाजात वाचायचं आहे. कमीत कमी आपल्याला ऐकू येईल इतक्या आवाजात वाचायचं आहे. त्यानंतर आणखी की गादीवर झोपायचं नाहीये, गादीवर बसायचं नाहीये. आदल्या दिवशी चार कुत्र्यांना एका गाईला पोळीचे चार असे छोट्या छोट्या पोळ्या करायच्या, चार कुत्र्यांना एक गाईला खाऊ घालायची. त्यानंतर स्वामींचं मंदिर असेल, केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर कुठला काही पण असेल, म्हणजे दत्त महाराजांच्या अवतारात ज्या पण देवतांचं मंदिर असेल तर मठ असेल तर तिथं जाऊन नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आणि एक फूल, एक रुपया असं स्वामींना अर्पण करायचं आणि सांगायचं, स्वामी माझ्याकडनं निर्विघ्नपणे हे पारायण श्रीपाद श्री वल्लभ चरित्र पारायण करून घ्या, असं स्वामींना विनंती करायची. नंतर वाचायला सुरुवात करायची. आता वाचायला बसल्यानंतर आपण जिथे बसणार आहे ती जागा आपण शुचिर्भूत करा, एकदम म्हणजे झाडून पुसून घ्या, गोमूत्राने पूर्ण पुसून, गोमूत्र पाण्यात टाकून स्वच्छ पुसून घ्या. मग ते आपल्याला चौरंग वगैरे मांडून एक चौरंगावर एक फोटो ठेवून आपल्या स्वामींचा असेल तेच फोटो ठेवून वाचन करा. आता तुम्ही जर देवघरासमोर वाचत असाल तर तुम्हाला विशेष वेगळं काही फोटो मांडायची गरज नाही, मग तुम्ही तिथेच वाचू शकतात. त्याच्यासाठी काय अशी मोठी पूजा बिजा मांडायची गरज नाही, फक्त देवासमोर बसायचं, वाचन करायचं, एवढंच आहे. दोन अगरबत्ती लावा वाचन होईपर्यंत आणि आपला दिवा सतत तेवत ठेवा. आपल्याला एवढं करायचं आहे वाचताना. त्यानंतर झालं ते, त्यानंतर एका पण पाटावर ग्रंथ ठेवायचे, ग्रंथासाठी एक आसन ठेवायचे, म्हणजे ग्रंथाला एक आसन, पाटावर एक आसन, ग्रंथाला पण एक कव्हरसाठी एक ब्लाऊज पीस म्हणा किंवा एक कपडा असं पाहिजे. जसं आपल्याला कसं अंगावर झाकायला कपडा पाहिजे असतो तसं ग्रंथाला सुद्धा पाहिजे असतो बरं. ग्रंथ सुद्धा हा देवांचा आत्मा आहे. आता हा श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ आहे, हा श्रीपाद श्री वल्लभांचा आत्मा आहे. ग्रंथ म्हणजे त्या देवतांचे आत्मा असतात, त्यामुळे आपल्याला त्या ग्रंथांना सुद्धा असं जपायला पाहिजे.
तर असं आहे. मग आपण त्याच्यानंतर आपण वाचायला सुरुवात करायची. वाचायला वाचायला बसताना महिलांनी गंध किंवा कुंकू लावून वाचायचं आहे. घरातल्या पहिले पित्रांची सेवा, सॉरी एक राहून गेलं वाचायला. सकाळी उठल्यानंतर आपल्या पित्रांची सेवा आपल्याला करायची आहे, पितृस्तुती स्तोत्र करायचं आहे, नंतर आपल्याला ही सेवा करायची म्हणजे पारायणाची. कसं होतं, पित्रांची सेवा केल्यानंतर आपली जी काही सेवा आपण करतो ना ती आपल्याला लवकर त्याचं फळ मिळतं. कारण की आपल्या आणि पित्रांमध्ये सॉरी आपल्या आणि देवामध्ये पितृ उभे असतात. जेव्हा आपण त्यांची पित्रांची सेवा करतो तेव्हा ते बाजूला होताना आपल्याला देवापर्यंत पोहोचू देतात. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत असते की आपण कुठलंही पारायण करत असेल, कुठलीही सेवा करत असेल तर पित्रांची सेवा पहिले करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सेवेचं जास्त लवकर फळ मिळत असतं. आणि म्हणूनच आहे ना की माझं माझं हे सांगणं म्हणजे हे काय माझे नियम नाही, परंतु ह्या सांगण्यानुसार जे जे करतात ना त्याला लगेच अनुभव येत असतो, कारण की प्रॉपर माहिती आपल्याकडे तुम्हाला मिळत असते. तर असं वाचायला बसताना मग ते झालं, वाचायला बसताना आपल्याला पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे शक्यतो, किंवा उत्तरेकडे, परंतु जास्त करून पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे. वाच वाचताना पहिले ग्रंथाला हात जोडायचा असतो आणि रोजच्या रोज ग्रंथांना हात जोड ग्रंथाचे पंचोपचार पूजन करायचं आणि रोज त्यांना सांगायचं, म्हणजे श्रीपाद श्री वल्लभांना विनंती करायची की हे श्रीपादा मला हे ग्रंथ तुमचं, हे श्रीपादा हे श्रीपाद श्री वल्लभ चरित्र हे तुमचा जो ग्रंथ आहे तो वाचण्याची मला परवानगी द्या, असं म्हणायचं. नमस्कार करायचा आणि मग ग्रंथ उघडायचा, म्हणजे मग वाचायला सुरुवात करायची. कारण की आपण त्यांना परवानगी रोज मागायची. जेव्हा जेव्हा तुम्ही कुठलंही वाचन करणार असेल ना तर रोज त्या देवतांना ते ग्रंथ वाचण्याची परवानगी मागायची असते. मग त्यांना परवानगी मागायची आणि वाचन सुरुवात करायची. वाचन करायचे पहिले स्वामी स्तवन घ्या, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्या, एक माळ गायत्री मंत्र घ्या आणि एक वेळ गणपती अथर्व शीर्ष घ्या. फलश्रुती शेवटच्या दिवशी घ्या, फलश्रुती नका घेऊ, फक्त स्तोत्र वाचा. मग एक त्या पहिल्या दिवशी किती अध्याय बघा, पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय, दुसऱ्या दिवशी आठ ते पंधरा अध्याय, तिसऱ्या दिवशी सोळा ते तेवीस अध्याय, चौथ्या दिवशी चोवीस ते एकतीस अध्याय, पाचव्या दिवशी बत्तीस ते चाळीस अध्याय, सहाव्या दिवशी एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी एकोणपन्नास ते चोपन्न अध्याय. याच्यात एक अध्याय जास्त आहे, गुरुचरित्रामध्ये त्रेपन्न आहे, याच्यात चोपन्न आहे. आणि हे अध्याय हे वाचायचं आपल्याला. गणप स्वामी स्तवन आणि सिद्ध मंगल स्तोत्र पण आपल्याला अध्याय वाचायच्या अगोदर वाचायचं आहे. सिद्ध मंगल स्तोत्र आपल्याला रोज अध्याय सुरू व्हायच्या अगोदर वाचायचं आहे. आपल्याला हे सगळे अध्याय वाचायचे आहे आणि म्हणजे असं सात दिवसाचं पारायण करायचं आहे. सात दिवसामध्ये खंड पडू द्यायचा नाही. तर तुमचे पिरियड्स आले, काही सूतक इर्दी आली आणि अर्धा गण म्हणजे अर्धा वाचून झालं आणि सूतक इर्दी आली तर तुम्ही ते दुसरं कोणाकडनं वाचून घ्या.
अर्धा सोडू नका ग्रंथ, सांगायचं तात्पर्य खंड पडणार नाही याचं बघायचं. समजा आता तुम्ही वाचताय, तुम्हाला कुठे जायचं काम निघालं आणि गेले तिथं खंड पडला, असं कुठल्याही याला चालत नाही. मग तुम्ही तो समजा उद्या तुमचं आज तुम्ही चालले गावाला, वाचून घेतलं चालले, पण उद्या तुमचं नाही येणं झालं, मग खंड पडतो, मग तुम्ही कोणाला तरी वाचायला सांगा, असं खंड खंड पडायला नको. हम्म असं हे पारायण आहे. पारायणाच्या काळामध्ये आपलं जे आहे तेच आपलं प्रत्येक वेळा बसताना गोमूत्र वगैरे आपल्या अंगावर शिंपडून घेऊन बसायचं. पारायण कालामध्ये गाव दाढी वाढू नये तेच आहे. पारायण कालामध्ये मिताचे नियम पाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे, वाचन कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंतविधीस जाऊ नये शक्यतो. पण जवळचं असलं समजा आता जवळचे नातेवाईक असले तर जावं लागतं, पण मग जाऊन आलं तर मग आपण आंघोळ वगैरे करून पूर्ण डोक्यावरून आंघोळ वगैरे करून घ्यायचं. हम्म. आता त्यानंतर बघा दुपारी बारा ते साडेबारा वाचायचं नाहीये. याचा प्रत सॉरी जे पण देव आहे ना भिक्षा मागतात ना तर त्या देवांची बारा ते साडेबारा सेवा करायची नसते. मग श्रीपाद श्रीवल्लभ पण भिक्षा मागत होते म्हणून त्यांची पण बारा ते साडेबारा सेवा करायची नाही. स्वामींची सेवा करायला चालतं, स्वामी भिक्षा मागत नव्हते हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर आता बघा आता याची सांगतेच सांगतेला आहे ना घेवड्याची भाजी, त्यानंतर राजगिराची सॉरी राजगिऱ्याची भाजी, श्रीपाद श्रीवल्लभांना राजगिऱ्याची भाजी प्रिय आहे, आवडती आहे. जर सांगतेला तुम्हाला राजगिऱ्याची भाजी मिळाली तर अधिकच उत्तम आहे. आणि अजून अं लापशी, गुळाची लापशी असते ना ते, हे दोन पदार्थ श्रीपाद श्रीवल्लभांना आवडते आहे. म्हणून जर तुम्हाला सांगतेच्या वेळेस हे तुम्हाला करणं आवर्जून करा, म्हणजे ते जाणून बुजून म्हणजे करावंच लागेल ते असं. या दोन भाज्या, भाजी तर ठीक आहे बा, भाजी कधी मिळते कधी नाही मिळत, पण लापशी तर होते, पण मिळाले तर अधिक उत्तम, तुमचं भाग्यच आहे त्या दिवशी भाजी मिळाली तर करण्यासाठी. आणि याची सांगता पण आपलं गुरुचरित्र पारायणासारखी सांगता करायची, विशेष वेगळं काही नाहीये, सगळे नियम गुरुचरित्र सारखे आहे, सर्व गुरुचरित्र सारखंच करायचं आहे. फक्त वाचताना श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र वाचायचं आहे. आणि याच्यात फक्त एक ऍड आहे, सिद्धमंगल स्तोत्र आहे, बाकी असं वेगळं काही नाही. हम्म. तर आता असं आजच्या व्हिडिओमध्ये श्रीपाद श्री वल्लभ चरित्र पारायण कसं करायचं सात दिवसाचं हे कळालं असेल तर मी इथेच थांबते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.